नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेला आहे आलू भेंडी. बघू शकता तुम्ही, खूप छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. मुलांना आलू आणि भेंडी ह्या भाज्या खूप आवडतात, तर तुम्ही टिफिनमध्ये त्यांना अशा प्रकारे आलू भेंडी तयार करून देऊ शकता. हे बघा, खूप छान लागते. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे भाजी तयार करा. ही रेसिपी करण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. त्यासाठी लागणारे साहित्य, ही पावशेर भेंडी छान स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली, मीठ, लाल तिखट, मोहरी, हळद, लसूण आणि जिरं, कोथिंबीर आणि आलू. हे दोन आलू मी असे उभे असे पतले छान चिरून घेतले आणि शेंगदाण्याचा कूट. आता एका कढईमध्ये तेल टाकले आणि आता भेंडी आपण छान आता कढईमध्ये आपल्याला भेंडी छान परतून घ्यायची आहे, जेणेकरून ती आपण भाजीमध्ये टाकली तर चिकट होणार नाही. यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. मीठ टाकून आपल्याला भेंडी छान तेलामध्ये परतून घ्यायची. त्यावरती मी झाकण ठेवणार नाही आहे. झटपट ही भाजी तयार होते, खायला पण खूप छान लागते, मुलांना खूप आवडेल. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे आलू भेंडी नक्की तयार करून बघा. वरण भातासोबत तोंडी लावायला, आंब्याच्या रसासोबत तोंडी लावायला ही भाजी खूप छान लागते. आता आपण यामध्ये मीठ टाकलं आणि मीठ टाकून ही छान परतून घ्यायची आहे. आता भेंडी आपली छान झालेली आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता मी कढईमध्ये एक पळी तेल टाकलं. तेल छान आपल्याला गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकली. बघा, मोहरी छान झालेली आहे. आता आपण लसण आणि जिरं जे बारीक करून घेतलं होतं ते टाकूया. आता यामध्ये हळद आणि तिखट, 1 चमचा तिखट आणि अर्धा चमचा हळद आपण टाकलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि कोथिंबीर टाकणार आहोत. आता आपण जे आलू चिरून घेतले होते ते आलू टाकूया. हे छान मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून छान आपल्याला आलू शिजवून घ्यायचे आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया.
आता झाकण ठेवून छान आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. यामध्ये आपण पाणी टाकणार नाही आहोत. आलूला छान पाणी सुटलेलं आहे, त्या पाण्यामध्ये छान आपले आलू होतात. हे बघा, आलू छान आपले शिजलेले आहे. आता आपण यामध्ये जी भेंडी परतून घेतली होती ती टाकणार आहोत. आता हे छान एकत्र करून घ्यायचं आणि बारीक चिरलेली आपण कोथिंबीर टाकूया. तुम्ही मुलांना टिफिनसाठी ही भाजी देऊ शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता याच्यात मी थोडंसं मीठ टाकले, आधी पण थोडं थोडं टाकलं होतं, त्यामुळे थोडं मोजूनच मीठ टाका. आता आपण जे शेंगदाण्याचा कूट बारीक केला होता तो टाकणार आहोत. तो टाकून भाजी फक्त आपल्याला 2 ते 3 मिनटं होऊ द्यायचं आहे. आम्ही यूट्यूबवरती नवीन आहोत. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येऊ. हे बघा, छान आपली भाजी आता तयार झालेली आहे. एक वेळेस अशा प्रकारे भाजी करून बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना ही भाजी आवडेल. कलरही भाजीला खूप छान आलेला आहे आणि भाजीही आपली चिकट झालेली नाही आहे, मोकळी मोकळी छान आपली भाजीही तयार झालेली आहे.